नमस्कार, अबकी बार शेअर बाजारच्या आजच्या मार्केट काय म्हणते सत्रात आपलं स्वागत आहे. गेले 2 आठवड्यापासून आम्ही मार्केटबद्दल आपणास धोक्याची सूचना, धोक्याची घंटा वारंवार देत आहोत आणि मार्केटने त्या दिशेने आपण सुचवलेल्या वेगवेगळ्या निफ्टी सेन्सेक्स लेवल्सच्या दिशेने मार्गक्रमण केले. या पडझडीत आपण संधीचा नक्कीच लाभ घेतला असेल अशी आम्ही आशा करतो. इथून पुढे काय, मार्केट इथून पुढे जसे जसे वाढेल तसे नफेखोरी अथवा प्रॉफिट बुकिंग करत राहा. मार्केटच्या तेजीच्या प्रवाहामध्ये वाहत जाऊ नये असे आम्हाला वाटते. यूपी इलेक्शनचे निकाल मार्केटवर मोठ्या प्रमाणात परिणाम करतील असे आम्हाला वाटते. यूपी इलेक्शन जर सकारात्मक आले आणि मार्केट वाढला तर नफेखोरी निश्चित करा, कारण की पेट्रोल डिझेल दरवाढ केंद्र सरकार आणखी काही दिवस थांबवू शकेल, थोपवू शकेल असे आम्हाला वाटत नाही. त्यामुळे महागाई निर्देशांक वाढण्याची शक्यता आहे आणि ते बाजारासाठी निश्चितच निश्चितच चांगली गोष्ट नाही. त्यामुळे नफेखोरी, मार्केट जसं जसं वर येईल नफेखोरी करत राहा व गेल्या आठवड्यात जशी पडझड झाली तशी पडझड जर मार्केटने पुन्हा अनुभवली तर त्या पडझडीत निश्चितच चांगल्या शेअर्समध्ये गुंतवणूक करा. ही गुंतवणूक करताना 2-3 टप्प्यात करावी. अखंड एकाच ह्याच्यात आपल्याकडे जर 100 रुपये तर सर्व 100 रुपये लावू नये, 20-25 रुपये लावावे आणि जर पुन्हा मार्केटमध्ये पडझड झाल्यास तर परत पैसे लावण्यासाठी आपली मानसिक तयारी असावी. त्यामुळे पुढील 1-2 महिन्यांसाठी एक धोरण निश्चित असू द्या. मार्केट वाढल्यास आपल्याला नफेखोरी करायची आहे व गेल्या आठवड्यात जसं तो पडला तसं पुन्हा झाल्यास आपल्याला गुंतवणूक देखील तेवढ्याच आक्रमकतेने मात्र विभागून करायची आहे. कोणत्या शेअर्समध्ये लक्ष द्यावे? आम्ही आमच्या क्लायंट्सला ट्रेडिंग व गुंतवणुकीसाठी NIT, नंतर अडानी विल्मर, अडानी पॉवर हे जर पडझडीत खाली आले तर यात गुंतवणुकीसाठी लक्ष किंवा आपला अभ्यासपूर्ण लक्ष असू द्यावे. गुंतवणूक करताना आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा निश्चितच सल्ल्याचा फायदा घ्या असे आम्हाला वाटते. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे सोने चांदीच्या भावात आलेली उसळी. अनेक गुंतवणूकदार व नवगुंतवणूकदार या तेजीमध्ये, या प्रवाहामध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक होत आहेत. तर आम्ही आपणास एवढेच निर्देशात आणून देऊ इच्छितो की सोने चांदीतले भाव जर वाढले इथून पुढे तरी ते वरच्या पातळीवर टिकणार नाहीत. त्यामुळे आपण गुंतवणूक करताना विचारपूर्वक गुंतवणूक करावे असे आम्हाला वाटते. त्यामुळे मार्केटमध्ये सावधानतापूर्वक पावले घ्या असे आम्हाला तुम्हाला आपण सर्वांना सांगावेसे वाटते. नवीन काही घडामोडी घडल्यास आम्ही आपणाजवळ पुन्हा येऊ. तोपर्यंत धन्यवाद.